एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आमचा नेता अडचणीत येऊ नये म्हणून मी मंत्रिपदाचा त्याग केला. ज्यांनी मंत्रिपद सोडलं तर पालकमंत्रीपद किस बात की चीज है, नामदार भरतशेठ गोगावले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना राजकीय हालचाली पाहता आमचा नेता अडचणीत येऊ नये म्हणून मी अडीच वर्षांच्या मंत्रिपदाचा त्याग केला. ज्यांनी मंत्रिपद सोडलं त्याच्यासाठी पालकमंत्रीपद किस बात की चीज होती है, असे वक्तव्य महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी पोलादपूर तालुक्यातील शिक्षण प्रसारक संस्था सवाद धारवली विभाग संचालित सवाद माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक दत्तात्रय उतेकर सर यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभात आपल्या अध्यक्षीय भाषणात केले. शिक्षण प्रसारक संस्था सवाद धारवली विभाग संचालित माध्यमिक विद्यालय सवादचे मुख्याध्यापक दत्तात्रय उतेकर सर हे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्याने रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी सवाद माध्यमिक विद्यालयात सेवापूर्ती गौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या सेवापूर्ती गौरव समारंभावेळेस व्यासपीठावर केंद्रीय पंचायत राज मंत्री अतिरिक्त खाजगी सचिव प्रकाश खोपकर, श्री क्षेत्र रानबाजेरे येथील सद्गुरू बळी गिरीनाथ महामुनी महाराज, निजामपूर विभाग शिक्षण प्रसारक संस्थेचे दत्तूशेठ पवार, माजी मुख्याध्यापक दत्तात्रय साळुंके, सुधीर आफळे, विलास सुतार, माजी मुख्याध्यापिका ज्योत्स्ना मेहता, रायगड जिल्हा परिषदेचे माजी अधीक्षक सुभाष शिंदे, कापडे विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक गुलाबराव येरुणकर, धारवली केंद्रप्रमुख विनोद औरादी, संस्थेचे उपाध्यक्ष बाबूराव बांदल, अध्यक्ष वाय सी जाधव, संचालक संजय महाडिक, भरत कदम, संजीव मेहता, सिद्धार्थ सकपाळ, दिलीप गोगावले, पोलीस पाटील अभिषेक गुडबाडकर, शौकत तारलेकर, सवाद ग्रामपंचायतीच्या सरपंच शर्मिला उतेकर, कांगोरीगड माध्यमिक विद्यालय मोरसडीचे माजी विद्यार्थी संभाजी पार्टे, गणेश मालुसरे, विलास उतेकर, सचिन उतेकर उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष वाय सी जाधव यांनी संस्थेच्या वतीने नामदार भरतशेठ गोगावले यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच नामदार भरतशेठ गोगावले यांनी दत्तात्रय उतेकर सर यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाआधी दत्तात्रय उतेकर व जनाली उतेकर यांचे सवाद बस स्टँड ते सवाद हायस्कूलपर्यंत खालूबाजाच्या निनादात लेझिम नृत्य व पुष्पवर्षाव करीत दत्तात्रय उतेकर व जनाली उतेकर या दाम्पत्याचे स्वागत मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमावेळेस मोरसडे विभागातील माजी विद्यार्थी यांनी उतेकर सर यांना सोन्याचे नाणे भेट दिले.
या सेवापूर्ती गौरव सोहळ्यासाठी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार, महाड विधानसभेच्या नेत्या स्नेहल माणिकराव जगताप कामत यांच्यासह महाड पोलादपूर तालुक्यातील शेकडो मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, पोलादपूर.
असणारं सवादचं हायस्कूल गेले अठ्ठेचाळीस वर्ष इथे कार्यरत आहे. अनेक विद्यार्थी या हायस्कूलमधनं शिकून मोठे झाले. पुढे काय आता कोण आमदार हे झाले, इंजिनियर झाला, कोण वकील झाला, कोण अधिकारी, असे वेगवेगळ्या ह्याच्यावरती गेलेले आहेत, आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून या शाळेचं वैभव सावित्रीच्या तीरावरती म्हणजे मराठी निवेदकांनी सांगितले वस्तुस्थिती आहे. शंभू महादेवाचं जागृत देवस्थान आहे. इकडं पलीकडे गावपाटीचं आपल्या मंदिर आहे. तिथं आम्ही सगळ्या जाती धर्माची लोक या ठिकाणी राहत आहेत. कधी आमचा वादविवाद नाही, काही नाही, काही नाही आहे. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करतोय. आणि म्हणून करता या हायस्कूलची परंपरा दोन वर्षानंतर आपण सुवर्ण महोत्सवामध्ये प्रवेश करणार आहोत. तो सुवर्ण महोत्सवाचा पण कार्यक्रम आपण चांगल्या प्रकारे करूया. त्याच्या अगोदर मध्ये जरा दत्ताभाऊ, तुम्ही सगळ्या काही खोपकर साहेब ही मंडळी एकदा भेटा, आपण त्याची चर्चा करू. कारण उद्योग खात्याचे काय आमच्या उदय सामंत त्यांच्याकडनंच परवा मी या दोन तीन हायस्कूलला शेजारच्या माध्यमातून निधी करतोय. आपल्या एमआयडीसी माध्यमातून काय करूया आणि वेळ आली तर आम्ही पण आहोत. तर रोजच आम्हाला गोरगरिबांना मदत करावी लागते. आणि मग मंदिर तर एकच सुटलेलं नाही आहे, पण हे आमच्या हे खरं मंदिर आहे. शिक्षण, शाळा, क्षेत्र हे आपली खरी मंदिर आहे. इथूनच आपली मुलं पुढे तयार होऊन जात असतात. आणि म्हणून करता आज तर तुम्हाला शुभेच्छा तर देतोय तुमच्या दोघा उभयताना. कुटुंब मोठं आहे, त्याचं मला सांगितलं, चार भाऊ एक बहीण, दोन मुलगे चांगले इंजिनियर आणि कॉम्प्युटर शिकतायत, चांगली बाब आहे. आता तुम्ही शिक्षक बोलाल तर मुलांना पण तसंच शिक्षण दिलेलं आहे. आता आम्ही राजकारणी म्हणून आमच्या मुलांना राजकारणात घेतलेलं आहे. हे प्रत्येकाचं थोडंसं क्षेत्र आहे. आता खोपकर साहेबांनी आमच्या त्यांच्या मुलांना डॉक्टर केलेलं आहे. तरी असो, आता गुरुजींचं बघतोय कोण कीर्तनकार तयार करतायत का ते. तर महामुनींचा आमचा आहे दादा, तो त्यांच्या पावलावर पाऊल टाकून काम करतोय. म्हणजे काम कुठलंही असो मनापासून करा. आणि म्हणजे ज्याच्या खरोखर नियत आणि नीतिमत्ता जर चांगली असेल तर काही अडचण येत नाही.
आज एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आज तुमच्या समोर मंत्री म्हणून आम्ही उभा आहोत, हे तुमचे आशीर्वाद आहे. या गोरगरीब कष्टकरी शेतकरी कार्यकर्ते पदाधिकारी माझ्या लाडक्या बहिणी युवा सेना सगळ्यांनी मनापासून या वेळेला सावित्रीच्या आणि काळ नदीच्या तीरावरती बरेचसे देव बुडवून ठेवले. आमच्या कार्यकर्त्यांनी ते वर येऊ दिले नाही. लोकांची चर्चा होती की महाड विधानसभेमध्ये तीनच वेळेला आमदार होतात, चौथ्या वेळेला होत नाही. नानासाहेब पूर्वे तीन वेळेला झाले, प्रभाकर मोरे तीन वेळेला झाले, म्हणजे भरत शेठ पण तीन वेळच्या तीन वेळेच्या पुढे जाणार नाही. परंतु मी आव्हान दिलं होतं, जर माझी खरोखर नियत आणि नीतिमत्ता चांगली असेल तर मी चौथ्या वेळेला पण आमदार होईल आणि ते तुम्ही केलं. मला तुमचा आनंद उपकार आहे. आज जो मी मंत्री आहे ते केवळ आणि केवळ तुम्ही जर मला चौथ्या वेळेला निवडून दिला नसता तर भरत शेठ आज मंत्री म्हणून तुमच्या समोर आलो नसतो आणि दत्ताने पण मला आज बोलवलं नसता, कारण मंत्री म्हणून बोलवलं ना. पण म्हणजे आमचं नातं थोडंसं वेगळं आहे. म्हणजे एकच सांगतो, माणसाने माणूस किती मोठा होतो, जुन्या आठवणी कधी विसरायच्या नसतात. गावाने पहिला आम्हाला बिनविरोध सरपंच केला, मग नंतर ह्याच लोकांनी मला सांगितलं, शेठ तुम्ही उभा राहा, बिनविरोध आपला अपक्ष तिकीट नाही दिली, तेव्हा काँग्रेस बरोबर काम करत सगळेच आम्ही होतो काँग्रेस बरोबर, पण तेव्हा काय आमचा वशिला विशिला नव्हता. आणि मग आम्हाला जनतेचा वशिला होता, जनतेने सांगितलं तुम्ही उभं राहायचं, मला लोकांनी उभं करून पंचायत समितीला अपक्ष निवडून आणलं. नंतर शिवसेनेमध्ये आम्ही जाऊन चार वेळेला जिल्हा परिषद, दोन वेळेला मी आणि दोन वेळेला सुषमा, असा चार वेळेला जिल्हा परिषद आणि नंतर सलग चार वेळेला आमदार म्हणून आणि आता नामदार. म्हणजे त्याला काही त्याग पण लागतो, असंच आमदार काम नामदार होता येत नाहीये. म्हणजे ज्या वेळेला पक्षाचं काम करत होतो, बऱ्याचशा लोकांनी त्यावेळेला आम्ही बाजूला झाल्यानंतर टीका टिप्पणी केल्या, बरेचसे दूषणं दिली, पण आम्ही डगमगलो नाही, कारण आम्ही जे केलं होतं ते निस्वार्थी केलं होतं. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांसारखा आपल्या समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता, रिक्षा चालवणारा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला. तो मुख्यमंत्री झाल्यानंतर साहेबांनी जर पहिलं कुठलं काम केलं असेल तर माझ्या भगिनींना एस टी मध्ये अर्ध तिकीट आहे ना, अर्ध तिकीट का नाही? आता दीड हजार रुपये मिळत आहेत ना, ते पण शिंदे साहेबांनी दिले. लेक लाडली योजना शिंदे साहेबांनी दिलेली आहे. गरिबांच्या मुलींना उच्च शिक्षण ते पण शिंदे साहेबांनी केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. अनेक योजना, आणि म्हणूनच जनतेने पुन्हा एकदा आम्हाला भरभरून आमदार केलं. म्हणजे मंत्री तर मी मागच्या टर्ममध्ये होतो, अडीच वर्षाच्या काळामध्ये मला मंत्रीपद दिलं होतं, परंतु ज्या वेळेला आमचा नेता अडचणीत आला हे पाहिल्यानंतर आम्ही सांगितलं साहेबांना, साहेब तुम्ही अडचणीत असाल तर मी थांबतो, आणि ग्रामपंचायतीचा सदस्य जर नाही दिला तर कार्यकर्ते इकडं तिकडं पळतात दुसऱ्या पक्षात, मग जातील लगेच बीजेपीकडे, इकडे दुसरीकडे. पण भरत शेठने अडीच वर्षाचा मंत्रिपदाचा त्याग केला. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं गेलं. आणि म्हणून मला पुन्हा एकदा यावेळेला मंत्रिपद दिलं. आता वाद आहे पालकमंत्र्यांचा. शंभू महादेव हा इथं सावित्री बाजूला वाहते पवित्र, बघूया काय चमत्कार करतायत ते. म्हणजे पालकमंत्री म्हणजे काय फार मोठी बाब नाही. ज्यांनी मंत्रीपद सोडलं तर पालकमंत्री किस बात की चीज होती, पण काही अटी आणि शर्यती होती, त्यासाठी आम्ही झगडतोय, बाकी काय नाही आहे. काय पालकमंत्रीपद नाही मिळालं तर काय आम्ही विकास करू शकत नाही? पालकमंत्री नाही मिळालं म्हणून काय आम्ही लोकांना सामोरं जाऊ शकत नाही? का अधिकाऱ्यांना सामोरं जाऊ शकत नाही? सगळं आम्ही करतोय, परंतु काही तत्वाने चालणं गरजेचं आहे आणि ते तत्व घेऊन आम्ही चाललो म्हणून. म्हणजे असो, मी पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण मतदारसंघाच्या वतीने, आमच्या या संपूर्ण तालुक्याच्या वतीने आणि मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीने प्रतापभाऊ तुम्हाला लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. भावी तुमच्या आयुष्यासाठी ज्या ज्या वेळेला तिथे कुठं काय जर आमची गरज लागली त्यावेळेला आम्ही उभे आहोत. फक्त आमच्या वेळेला पाच वर्षांनी एकदा उभे राहा म्हणजे झालं.